नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेटपैकी आत्तापर्यंत किती जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक निकाल व इतर पदांची माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. यामध्ये रत्नागिरी जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची कागदपत्र पडताळणीची तात्पुरती अंतिम निवड यादी दोन प्रकाशित झालेली आहे. तर यापुढील माहिती पालघर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदाचे कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची तात्पुरती निवड यादी प्रकाशित झालेली होती. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांची सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेली आहे. तर यापुढील माहिती ही ठाणे जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आरोग्यसेवक पदाचा काही निकाल राहिलेला आहे, तो लवकरच लागेल. तर यापुढील अपडेट ही अहमदनगर जिल्ह्यातील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील अपडेट ही कोल्हापूर जिल्हा परिषदेतील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. त्यामुळे या मित्रांना लवकरच पदस्थापना देण्यात येईल. तर यापुढील माहिती सातारा जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी जाहीर झालेली होती. तसेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यादी प्रकाशित झालेली आहे. तर यापुढील माहिती ही नाशिक जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर यापुढील अपडेट जळगाव जिल्हा परिषदेत ग्रामसेवक पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणचा आरोग्यसेवक पुरुष यांचे निकाल लवकरच जाहीर होणार आहेत अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तर यापुढील माहिती ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेत मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक या पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. त्यामुळे या उमेदवारांची ग्रामसेवक पदासाठी आवश्यक कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून ही तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. मात्र कागदपत्र पडताळणीनंतरच या उमेदवारांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर व तसेच आपल्या चॅनलवर याची माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, यापुढील अपडेट ही हिंगोली जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिला या पदाची दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार होती. मात्र काही कारणाने ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुढे ढकलण्यात आलेली होती. मात्र आता ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद हिंगोली येथे होणार असून याची सर्व आरोग्य महिलांनी नोंद घ्यावी. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांची सुद्धा कागदपत्रे पडताळणी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार होती. मात्र काही कारणाने ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुढे ढकलण्यात आलेली होती. मात्र ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद हिंगोली येथे होणार आहे. तरी याची आरोग्यसेवक पुरुष उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर यापुढील माहिती परभणी जिल्हा परिषदेत औषध निर्माण अधिकारी या उमेदवारांची निवड यादी प्रकाशित झालेली आहे. यापुढे माहिती ही धाराशिव जिल्हा परिषदेत येथील पुढील दोन पदांपैकी आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या दोन पदाच्या संवर्गातील पात्र व अपात्र उमेदवारांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. मित्रांनो, या याद्याचे एक्सप्लेनेशन आपण पुढील व्हिडिओ देणार आहोत. तर यापुढील अपडेट ही नांदेड जिल्हा परिषद येथील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे.
तसेच आरोग्य परिचारिका व आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व अंगणवाडी पर्यवेक्षिका या तीन उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले असून लवकरच याची निवड यादी जाहीर होईल आणि कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाची अंतिम निवड यादी प्रकाशित झालेली आहे. मित्रांनो, यापुढील अपडेट ही यवतमाळ जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांची डॉक्युमेंट्स तपासणी झालेली असून यामधील काही पात्र व अपात्र उमेदवारांचे जाहीर झालेल्या यादीवर आक्षेप असतील अशा उमेदवारांनी लवकरात लवकर आपले आक्षेप जाहीर करावे. तर मित्रांनो, यापुढील नवीन अपडेट ही अमरावती जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील माहिती ही गडचिरोली जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणचा आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केचा पदाचा निकाल लवकर जाहीर होणार आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. तर यापुढील ही आणि शेवटची अपडेट चंद्रपूर जिल्हा परिषदेत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील सर्व लिंक्स डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेले आहेत, त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेली फाईल डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही आत्तापर्यंतची अपडेट होती. यामध्ये बराच पेसा जिल्हा परिषदेत अजून कंत्राटी ग्रामसेवक तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के यांचे निकाल बाकी येणे राहिलेले असून ते लवकरच प्रकाशित होणार आहेत. हे निकाल या महिन्याच्या शेवटी जाहीर होतील व त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच सर्व उमेदवारांची निकालासह निवड यादी झालेली असेल अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.